काहीतरी हाय मोठा साईज आहे. काढा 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 काढा, खेचा खेचा, करा रील, काढा. नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहे मासे पकडायला आपल्या त्याच स्पॉटला मनोरीला. तर खूप दिवस झालेले आलो नव्हतो आणि येऊन पण गेलो पण काय भेटत नव्हतं. तर आज संध्याकाळच्या टायमाला आलो आहे, बघूया आज काय भेटतंय का आपल्याला. तर मित्रांनो, सेटअप रेडी आहे आपला, तोच सेटअप आहे अल्ट्रालाईटचा. अबू गार्शियाचा 6 फूटचा रॉड आहे आणि शिमानोची रील आहे 1000 FX. आणि जरा मी याच्यातली लाईन चेंज केली, आधी खूप जास्त 0.10 mmची लाईन होती, आता 22 mmची टाकली आहे, कारण का ती तुटायची. आणि बेटला वापरतोय आपण आज बांगडा. बांगड्याचे असे स्लाईस काढून ठेवले आहेत, ते लावूया गरीला. 9 नंबरचा हुक आहे, लीडर पण 40 mmचा आहे, साधा लीडर आहे. तर चला हुक लावूया आणि टाकून बघूया काय भेटतंय का. तर भेटला, आपण बांगड्याचा तुकडा लावूया, चांगलं त्याला अडकवूया. हाय गं, मलाच लागला हा बघा असा. तर चला करूया पहिली कास्ट, करूया पहिली कास्ट. मस्त. अरे पहिल्याच सुटला, पप्पांना पहिल्याच कास्टला मासा लागलेला. शी, बघितलं लांब कास्ट करायचा फायदा. पप्पा पप्पा ड्रॅग टाईट करा, सगळं घेऊन गेला,
मोठा पत्ता होता.
गरी तोडून घेऊन गेला. इथे आणा, इथे आणा. मित्रांनो, पहिल्याच कास्टमध्ये इथे आणा ना, पहिल्याच कास्टमध्ये पप्पांचा लीडर बिडर सगळं तोडून घेऊन गेलाय बघा, काहीच नाही राहिलं. शी,
मस्त पत्ता मारला.
लवकर या, लवकर बांधा. मित्रांनो, पप्पांना मासा लागलाय. हा काढा, सरळ करा रॉड, काढा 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 काढा. काहीतरी हाय मोठा साईज आहे, काढा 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 काढा, खेचा खेचा, करा रील, काढा. तर मित्रांनो तो मासा पप्पांना लागलेला कमीत कमी नाही नाही तरी 2-2.5 किलोचा होता. गेला तो सगळं तोडून. बघूया आता. मी घेतलाय तो मोठा सेटअप, पप्पांना लहान दिला कारण का ह्याच्यावर बाईट सारखी येते. आता जर बाईट आली तर तो कसाच नाही राहत, मी त्याला काढणार बाहेर. फक्त ओढ तू. आता मोठं बाईट लावलंय, बेट लावलंय सॉरी, मोठं. हे बघा मोठा बेट, मोठा मासा. आता याला काढतोच बाहेर. चला मित्रांनो, लागला पप्पांना मासा. ओढा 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 ओढा, हा ओढा ओढा ओढा, हा ओढा. तिथे झाड आहे, पुढे जा पुढे जा, काढा काढा, ओढा. मित्रांनो लागला पप्पांना काहीतरी, गोधीर आहे वाटतं. शी, हा ओ हो हो, ग्रुपर मस्त. उचलू नका, रॉड तुटेल, उचलू नका, रॉड तुटेल. एक नंबर, इथे या, जवळ या. जबरदस्त मस्त साईजचा ग्रुपर लागला पप्पांना. ठेवा. ओ हो हो मस्त. मला पण कोणतरी बाईट देते मित्रांनो, कोणतरी खात आहे. इकडे या, इकडे या. हा माझे फोटो काढायचा. थांबा इथे बघतो कोण आहे का, 2 मिनटं तसेच ठेवा. कोणतरी ओढतंय, बघूया. ठीक आहे, काढतो मित्रांनो. काय नाही, पप्पांचा ग्रुपर दाखवतो तुम्हाला. मस्तच ग्रुपर काढला पप्पांनी. हा बघा मित्रांनो, चांगला साईजचा लागला ग्रुपर. ठेवूया याला, पकडा. कशात ठेवणार? अल्ट्रालाईट सेटअपवरती लागला. आता बघा काय होतंय, पप्पांकडून तो सेटअप घेतला मोठा, तर पप्पांना ह्या सेटअपवर लागला, छोट्या सेटअपवरती. तर मित्रांनो आज पप्पांनाच मासे लागतात, मला तर अजिबात काय लागलं नाही. मोठी बाईट पण पप्पांनाच होती आणि आता हा ग्रुपरसुद्धा पप्पांनीच काढलाय.
काय कचरा अडकला, परत लागला, सुटला. शेट, परत एक पीस सुटला मित्रांनो. जवळच टाकलेला, एवढा जवळ, बघूया जवळ टाकून. तो सेटअप द्या जरा 2 मिनटं, बघूया काय लागतंय का त्याच्यावर. हा घ्या 1 मिनटं. बाईट आहे मित्रांनो. लागला लागला, काय लागला रे? ग्रुपरच आहे. परत ग्रुपर लागला. ग्रुपरची लाईन लागली वाटतं. तरी माझा लहान आहे, पप्पांनी चांगल्या साईजचा काढला. हा बघा दुसरा ग्रुपर. रॉड पकडा हो, काढूया त्याला आणि ठेवूया. हे आणतो मी.
घेऊन ये जा.
हा ह्याच्यात पहिला ग्रुपर आहे. मेला वाटतं, मरणार नाही. हा मोठा आहे जरा साईजला,
पकड घे.
काढूया पटापट. आता संध्याकाळची फिडिंग चालू आली, म्हणजे बाईट चालू आली. जाळीत ठेवूया त्याला. हे झाडी पकडा, पकडली, काढूया. निघाला. हे घ्या.
ठेवून ये जा. ठेवून ये जा. पकड, ठेव खाली.
2 मासे झाले. बऱ्याच वेळानंतर आता मासे लागायला लागले. ते ठेवूया बांधून परत. हो चला. अरे देवा, पायात काय अडकलं? काय नाही, पायात काहीतरी अडकलं. परत कास्ट करूया. आता मी छोटा सेटअप घेतो. छोट्या सेटअपवर बघूया काय आहे का. नाही, खूपच जवळ पडलं. शे, तरी ठीक आहे. काही बाईट आली तर दाखवतो. मित्रांनो आता वाजलेत 6:45, निघूया आपण आता. बाईट तर अजिबात नाही, ते 2 ग्रुपवर लागले तेवढेच, त्यानंतर काय नाही. दाखवतो तुम्हाला काय लागलं ते. हे बघा, हे 2 ग्रुपवर लागले तेवढेच. तर चला निघूया आपण.